शुभ सकाळ मंडळी. आज तुम्हाला दाखवणार आहे उंचावरचा फणस झाडावर न चढता कसं काढायचा. हे आमचे आहेत दीपक काका. त्यांनी काठी घेतली, काठीला खरवत लावलेले आहे आणि ते कापत आहेत. ते बाजूच्या बांध फांद्या वगैरे कापत आहेत, कारण काठीला खरवत लावलेली आहे, बांधलेली आहे म्हणून ते फांद्या बाजूच्या कापत आहेत. ते बघा कसे कापतायत, कारण झाडावर चढणं पॉसिबल होत नाही आहे, कारण झाड खूप बारीक आहे फणसात, त्यामुळे फणस काढायला होत नाही. ते फणस त्या पत्र्यावर पडणार, फुटून जाणार, त्यामुळे काढत आहेत. ही शिकारी आहे ना टोपल्यासारखी, त्याला शिकारी म्हणतात, टोपल्यासारखं आहे ते. हे बघा किती फणस आहेत, खूप फणस आहेत. ते झाडा पत्रा तुटून जाईल म्हणून ते काढत आहेत फणस. हे बाबा आमचे, माझे सासरे. हे शिकारी आहे, हे बघा, याला म्हणतात शिकारी. ते शिकारीला दोर बांधलेला आहे, रस्सी, ते आता वरती टाकणार. बघा कशी टाकतायत ते. समोर आमच्या मंदिर आहे भवानी मातेचं, देवी आई भवानी मातेचं मंदिर आहे. बघा कसं टाकतायत, भारी आहे ना डोकं. हे पहिल्यांदा असं बघितलं फणस काढताना, मला पण माहीत नव्हतं. बघा कसं टाकतायत. हे बाबांनी काठी धरलेली आहे, म्हणजे माझ्या सासऱ्यांनी. ते काठी तिकडून खेचून घेत आहेत दोरी, कारण शिकारी वर यायला येत नाहीये, फासा अडकलेला आहे त्यामुळे येत नाहीये. किती फणस आहेत बघा, ते पत्र्यावर पडले तर पत्रा तुटून जाणार. ते पण आमचं नाही घर, दुसऱ्याचं आहे, त्यांचं नुकसान होणार. बघा कसं काढतायत.
हे बघा कशी दोरी खेचतायत बाबा तिकडून काठीने. काठी खूप मोठी असल्यामुळे बाबांना झेपत नाही, खूप जड आहे. ते बघा बाबा कसे ओढतायत दोरी. ते बघा मंदिर समोर आहे, आई भवानी मातेचं मंदिर आहे ते. हे बघा दोरी कशी टाकतायत हे काका. हे बघा शिकारी आता खेचून घेणार ते बघा, वर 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 जाणार. ते बघा बाबा कसं खेचून घेतात शिकारी. ती बघा वर गेली शिकारी. आता फणस काढणार आणि त्याच्यामध्ये जाणार तो. बघा कसं काढतात फणस. बघा कशी शिकारी अडकवणार त्या फणसामध्ये. भारी आहे ना, झाडावर न चढता बरं आहे, धोका पण नाही. तो बघा घेतला फणस तिथे आला. तो बघा काढला एक फणस. बघा कशा प्रकारे तो फणस काढतात. नाही आला वाटतं, नाही आला. शिकारी घट्ट बांधत आहे दोरीने बघा. हे बघा शिकारी घट्ट बांधली, आता परत सोडली जाईल.
ते बघ कसं कापतात फणस आहेत आणि त्या शिकारीमध्ये टाकणार. काका अजून वरती कौलांवर जाणार आहे ते तिकडून तो फणस कापणार. दोन दोन फणस आहेत एकत्र. एकाला कापलं तर दुसरं पडून जाणार ना, त्यामुळे एकदमच कापणार ते. इथून जमत नाही वाटतं त्यांना. ते बघा पुढे चाललेत कौलांवर काका ते. हे तिथे बसले ते ताई. तो बघा काढला नाही फणस, शिकारीमध्ये अडकून गेला, खाली पडला नाही. हो बघा शिकारीमध्ये कसा अडकला, कसा काढणार बघा आता तो. एक फणस काढला बघा. फांदे तोडून टाकतात बाजूचे. आता परत काढणार दुसरं. शिकारी हलता नसते ते बघा, फणस ठेवला नाही आतमध्ये. आता कापतील बघा ते काका काटे.
तो बघा इलो फणस. ह्यो एक फणस काढला नाही. हे बसले ते आमचे ताई, हे आमचे बाबा सासरे. आता दुस तिसरो फणस काढून गेले. सगळे काढतले त्या पत्र्यांच्या वर तेवढे फणस. बघा कसे काढतात ते. तो बघा एक काढलेले फणस कापतात तो बघा फणस. तो बघा. पाऊस येऊक लागलो अचानक, भरलेलो पाऊस. फणस काढताना पाऊस येऊक लागलो. ते काका भिजले सगळे लोक, तरी पण काढतात बघा. येतच नव्हतं तो पावसात भिजून झाले सगळे भिजले, एवढं पाऊस येत होतो. तो बघा काढला नाही फणस. कसं काढतात बघा पाऊस. जातच नाही आतमध्ये तशी शिकारी. फणसाच्या आतमध्ये शिकारीने जात नाही. भरपूर प्रयत्न करतात. गेलं वाटतं नाही.
काय जात नाही शिकारी ना. इली इलो इलो फणस इलो. तो बघा फणस आतमध्ये आहे वाटतं. नाही इलो. फणस काढला आणि आता टाक सगळ्या फांद्या तोडून टाकतात का कागद बाजूच्या सगळे. ते बघा.